सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. यामागचे एकमेव कारण म्हणजे खराब हवामानामुळे शेतकऱ्यांची soyabean खराब झालेली असून मार्केटमध्ये soyabean पिकाची आवक घटलेली आहे आणि मागणी वाढलेली आहे. परिणामी soyabean पिकाचे बाजारभाव वाढायला सुरुवात झालेली आहे. एवढेच नव्हे तर येत्या दहा दिवसामध्ये soyabean पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यात soyabean या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव. आवक पाचशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे नव्याण्णव रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे अकरा रुपये. पुढची बाजार समिती आहे बार्शी. आवक तीनशे चोपन्न क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक एक्क्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे शहात्तर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक साठ क्विंटलची. कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मालेगाव वाशिम. आवक तीनशे नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे ऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक पाच क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे चाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे एक्कावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव पालखेड. आवक चारशे एकतीस क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे साठ रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक दोनशे बारा क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे अकरा रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे त्र्याऐंशी रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर ऑफर प्राईजमध्ये केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.